मिनट हो रहे हैं। आइए सुने मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या संरक्षण खरेदी परिषदेच्या बैठकीत देशी उद्योगांमधील 27,000 कोटी रुपयांच्या संरक्षण खरेदी प्रस्तावांना मान्यता देण्यात आली. भारतीय सैन्य दल, नौदल आणि हवाई दलासाठी विविध आवश्यक शस्त्र, उपकरणं आणि संरक्षण यंत्रणेच्या खरेदीसाठी एकूण 28,000 कोटींच्या प्रस्तावाला परिषदेनं मान्यता दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्यात काल व्हर्च्युअल संवाद झाला. दोन्ही नेत्यांनी द्विपक्षीय संबंधांच्या सर्व बाबी विषयांवर सविस्तर चर्चा केली. प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांबाबतही दोघांनी आपली मतं मांडली. बांगलादेशशी संबंध मजबूत करणं हे आपल्या सरकारचं प्राधान्य असून दोन्ही देशांमधील संबंध बऱ्याच क्षेत्रात घनिष्ठ झाले असल्याचं मोदी म्हणाले. सध्याच्या खरीप हंगामात किमान आधारभूत किमतीनं 45,92,000 शेतकऱ्यांकडून धान खरेदी केल्याचं सरकारनं म्हटलं आहे. यासाठी 75,263 कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपये देण्यात आले असून कृषी मंत्रालयानं पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, तेलंगणा, उत्तराखंड, तामिळनाडू, चंदीगड, जम्मू काश्मीर, केरळ, गुजरात, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, ओडिशा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि बिहारमधून 398 लाख टन धान खरेदी केल्याचं म्हटलंय. कोविड-19 विरुद्धच्या लढ्यात भारतानं आणखी एक महत्त्वपूर्ण मजल मारली आहे. गेल्या 24 तासात सुमारे 9,600 रुग्ण कोरोना विषाणूमुक्त झाले. सध्या कोरोनाबाधित सुमारे 3,22,000 रुग्णांवर देशात उपचार सुरू आहे. देशातील कोविड रुग्ण बरे होण्याचा दर 95.31% इतका झाला आहे. राज्यात काल 3,880 नवीन कोविडबाधित रुग्ण आढळले. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या 18,84,773 इतकी झाली. राज्यात आतापर्यंत 17,74,255 रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून कोविड मुक्तीचा दर 94.14% इतका झाला आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांचा जन्मदिन महिला शिक्षण दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. महिला शिक्षण दिन देशभरात साजरा करण्यात यावा यासाठी केंद्र शासनाकडे मागणी करणार असल्याचं ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.